Suraj Chavhan यांनी रोहित पवार यांच्यावरती आरोप केलेले आहेत. राष्ट्रवादी विरोधात गुंड पाठवले असं Suraj Chavhan यांनी म्हटलेलं आहे. तर रोहित पवार यांना अटक करा अशी मागणी राष्ट्रवादीकडून आता करण्यात येते. रोहित पवारांना अटक करण्यात यावं अशी मागणी राष्ट्रवादीकडून करण्यात येते. राष्ट्रवादी विरोधात रोहित पवार यांनी गुंड पाठवले असं Suraj Chavhan यांनी वक्तव्य केलंय.
रोहित पवारांकडनं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये रडीचा डाव सुरू झालेला आहे. आपलीच लोक, स्वतःची माणसं घड्याळ चिन्हाचं लेबल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदनाम करण्यासाठी फिरवत आहेत, त्यांच्या हातात पैशाच्या बॅगा देत आहेत आणि समाजामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचं काम हे कट कारस्थान नेहमी रचणारे रोहित पवार करत आहेत. गृह खात्याला विनंती आहे, रोहित पवारांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडच्या फोनची सखोल चौकशी करावी.